राज्य सरकारने मराठा कुणबी आणि कुणबी मराठा संदर्भात हैदराबाद गॅझेटच्या आधारे जारी केलेले परिपत्रक आणि माहिती पुस्तिकेला स्थगिती देण्याची मागणी न्यायालयात करण्यात आली होती. मात्र उच्च न्यायालयाने या परिपत्रकाला स्थगिती देण्यास नकार दिला आहे. तर या संदर्भात विनोद पाटील यांनी आपली भूमिका मांडली आहे, ती पाहूयात.
आज सर्वोच्च न्यायालय मुंबई खंडपीठाने जे राज्य सरकारने मराठा कुणबी कुणबी मराठा संदर्भात हैदराबाद गॅजेटच्या आधारे जे परिपत्रक काढलं होतं, जी माहिती पुस्तिका काढली होती, याला स्थगिती देण्यास नकार दिला. मी न्यायालयाचं स्वागत करतो आणि त्याच वेळी छगन भुजबळ साहेबांना आठवण करून द्यायचं होतं. मी पहिल्या दिवशीच म्हटलं होतं की आपण न्यायालयात जाण्याची भाषा करता, न्यायालयामध्ये याच्यावर चर्चाच होऊ शकत नाही, कारण यामध्ये सरसकट मराठा समाजाला आरक्षण दिलेलं नाही. या पलीकडे राज्य सरकारच्या वतीने आज जी भूमिका मांडण्यात आली, राज्य सरकारच्या वकिलांनी स्पष्टपणे सांगितलं यामध्ये आम्ही सरसकट मराठा समाजाला दिलेलं नाही. ही माहिती पुस्तिका किंवा ही पद्धत आहे, प्रक्रिया आहे, कशा पद्धतीने मराठा समाजाने ज्यांच्याकडे नोंदी असतील अशांना सर्टिफिकेट देण्यात यावं, यासाठी या सूचना प्रशासनाला आम्ही केलं. मग भुजबळ साहेबांना मी प्रश्न विचारितो. प्रश्न असा माझा आहे की भुजबळ साहेब, आपण ज्या पद्धतीने संपूर्ण राज्यामध्ये आवाहन करताय, भाषणं करताय की मराठा समाज आता घुसला घुसला, आला आला, असं झालं का? जर असं झालं असतं तर न्यायालयात शब्द बोलले असते, न्यायालयाने निर्देश दिले असते, आदेश दिले असते, पण स्वतः न्यायपालिका मान्य करते, यामुळे कुठलाही धक्का लागला नाही. तर कृपया आता तरी आपली भूमिका थांबवावी आणि दोन समाजामध्ये दरी निर्माण होणार नाही याची काळजी भुजबळ साहेबांनी घ्यावी.